या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळावर नाईट लँडिंग सुरू झालेलं आहे. 60 प्रवाशांना घेऊन हैदराबादहून पहिलं विमान शिर्डीमध्ये दाखलही झालं. 2018 मध्ये विमानतळ सुरू झाल्यानंतर हजारो भाविकांनी विमानानं प्रवास करून दर्शनाचा लाभ घेतला. शिर्डीमध्ये साई दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचा ओढा लक्षात घेता नाईट लँडिंग सुरू करण्याची मागणीही अनेक दिवसांपासून करण्यात येत होती. अखेर ही सेवा सुरू झाल्यानं साई भक्तांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. ही सुविधा सुरू झाल्यानंतर शिर्डी विमानतळावर पहिल्या विमानानं येणाऱ्या प्रवाशांचं स्वागत हे पुष्प आणि साईबाबांचा प्रसाद देऊन तसंच केक कापून करण्यात आलं. यावेळेस भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे देखील उपस्थित होते. नाशिक येथे होणाऱ्या आगामी कुंभमेळ्यासाठी शिर्डी विमानतळ हे केंद्रबिंदू ठरणार आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त सुविधा निर्माण करण्यासह विमान संख्या वाढवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
प्रथम आभार मानतो देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे, त्याचबरोबर ज्यांची ही संकल्पनेतून या एअरपोर्टची सुरुवात झाली असे राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि तमाम ज्या लोकांच्या प्रयत्नातून हे एअरपोर्ट उभं राहिलं असे या भागातले ग्रामस्थ माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब ज्यांनी अथक प्रयत्न केले आणि सर्वात महत्त्वाचं की साई भक्तांच्या मनामध्ये असलेली जी भावना बाबांबद्दल होती आणि नाईट लँडिंग व्हावी अशी समस्त ग्रामस्थांची मागणी होती, ती आज मागणी पूर्ण झाली. गेल्या अनेक दिवसापासून हा विषय रखडलेला होता. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी प्रचंड पाठपुरवठा केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शाह साहेबांकडे केला आणि म्हणून CISFची अतिरिक्त तुकडी इथं वर्ग करण्यात आली आणि त्यामुळे हे नाईट लँडिंग आज शक्य झालं. आज नाईट लँडिंगच्या माध्यमातून हे पहिलं विमान रात्री 9:30च्या सुमारास इथं लँड झालेलं आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.